कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत. महिलांचं आर्थिक सबलीकरण करण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ धडाडीनं कार्यरत आहे. महामंडळानं यवतमाळ जिल्ह्यात पंचशील महिला बचत गटाला मोठं काम देऊन त्यांच्या उद्योजकतेला चालना दिली आहे. विशेष म्हणजे या बचत गटाच्या संचालिका शारदा जीवने दिव्यांग आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली बचत गटानं तब्बल 3500 विद्यार्थ्यांचे गणवेश शिवून जिद्द आणि सक्षमतेचं दर्शन घडवलं आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळ सतत महिलांच्या बचत गटाला योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य करत असतं. महामंडळाकडून बचत गटांना मोठं काम दिलं जातं. नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत, तेव्हा शासनाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला मोफत गणवेश या योजनेअंतर्गत गणवेश तयार करण्याचं काम मोठमोठ्या कंपन्यांना दिलं जातं किंवा अनेक पालक दुकानामध्ये जाऊन हे गणवेश खरेदी करतात. मात्र यावर्षी हे काम महिला आर्थिक विकास महामंडळाला देण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवडा तालुक्यातल्या मोहदा इथल्या पंचशील बचत गटाला हे काम मिळालं आणि या गटानं तब्बल 3500 गणवेश शिवण्याचं काम केलं आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून शालेय गणवेश शिवणकामचं काम हे महिला बचत गटांना देण्यात आलेलं आहे. या बचत गटांनी आपल्या गटातील 10 महिलांना तर रोजगार दिलाच आहे, परंतु गावातील अन्य 2 बचत गटांनासुद्धा त्यामधून रोजगार उपलब्ध करून दिला. अशा गावातील 30 महिलांना रोजगार या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे.
विशेष म्हणजे या बचत गटाची संचालिका शारदा केवल जीवने दोन्ही पायांनी दिव्यांग आहे. मात्र तरीही कोणतीही लाचारी न पत्करता स्वाभिमानानं जगायचं तिने ठरवलं. ती शिवणकला शिकली, स्वतःच्या घरीच इतरांचे पोशाख शिवून देण्याच्या कामाला त्यांनी सुरुवात केली. त्यासोबतच तिनं पंचशील बचत गटही स्थापन केला. तिचे आणि तिच्या गटाचं काम पाहून महिला आर्थिक विकास महामंडळानं तब्बल 3500 विद्यार्थ्यांचं गणवेश शिवण्याचं काम तिला दिलं आणि या बचत गटाच्या महिलांनी अतिशय परिश्रम करून दिवस रात्र एक करून 3500 गणवेश शिवून पूर्ण केले. यामध्ये विद्यार्थ्यांचे शर्ट, चड्डी तसंच विद्यार्थिनींच्या फ्रॉकचा समावेश आहे आणि या बदल्यात त्यांना 2,10,000 रुपये इतकं मानधनही मिळालेलं आहे.
लहानपणी मी 6 वर्षाची असताना मला माझ्या आईने किंवा वडिलांनी पोलिओ बूथपर्यंत नाही नेल्यामुळे किंवा लस नाही दिल्यामुळे मी दिव्यांग झाली. आणि नंतर कालांतराने माझं शिक्षण पूर्ण झाल्याच्यानंतर मी ना शिवणक्लास केला आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं. नंतर मग मी ना माझा व्यवसाय थोडक्यात सुरू केला आणि आता आता मी स्वतःच दुसऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देते. यावर्षी मला माविनतर्फे 3500 ड्रेस मिळाले आहे आणि आम्ही सर्व गटातल्या बायांनी मिळून हे गणवेश शिवलेले आहेत.
याबाबत संबंधित बचत गटाच्या महिला समाधान व्यक्त करत आहेत. या उपलब्धीबद्दल महिला आर्थिक विकास महामंडळाचे पंचशील बचत गटाच्या महिलांनी आभार मानले आहेत. प्रबळ इच्छाशक्ती आणि मेहनत करायची तयारी असेल तर काहीच अशक्य नाही, हेच या महिलांनी दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसबे, यवतमाळ.